आज शारदीय नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस म्हणजे आज dusri Mal. स्त्रीशक्तीचा अभ्यास करण्यासाठी आपण आज दुसऱ्या माळेला पूजणार आहोत, वंदणार आहोत आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा पाहणार आहोत. अशा थोर संत Sant muktabai यांचा जन्म 1279 साली तर मृत्यू अतिशय कमी वयात म्हणजेच 1297 साली त्यांचा मृत्यू झाला. संत परंपरा असणारे अनेक महापुरुष आपणाला दिसतात, पण त्यातल्या त्यात एक तेजस्वी स्त्री म्हणजे Sant muktabai. मुक्ताबाईचा जन्म 1279मध्ये झाला. त्या संत ज्ञानेश्वराच्या बहिणी होत्या. त्या संत ज्ञानेश्वराच्या बहिणी होत्या. लहान वयातच त्यांनी आध्यात्मिक विचार आत्मसात केले. समाजात स्त्रियांना फारसं स्थान नव्हतं, पण मुक्ताई आपल्या अभंगातून स्त्रियांचा आवाज उठल्या. त्यांनी सांगितलं, जगी स्त्रीचा आदर झाला तर धर्म फुलेल, तरच धर्म फुलेल. त्यांचे अभंग अत्यंत गूढ आणि तत्वज्ञानावर आहेत. त्या काळातील सामाजिक अन्याय, अंधश्रद्धा आणि स्त्रियांचं दुय्यम स्थान या विरोधात त्यांनी आवाज उठवला. ज्ञानदेवांना समाजातून बहिष्कृत केलं गेलं. त्या काळात मुक्ताई त्यांच्यासोबत उभी राहिली. भावंडासाठी ती आईसारखी राहिली. 1297मध्ये म्हणजेच फक्त अगदी 18व्या वर्षी त्यांचा देहवास झाला, पण त्यांच्या विचारांनी आजही आपल्याला स्मरण दिलं. स्त्री ही फक्त घरापुरती नसून ती आध्यात्मिकतेची, ज्ञानाची आणि धैर्याची ज्योत असते, हे आपल्याला या मुक्ताईंच्या शब्दातून आणि वाणीतून समजून आलं. मुक्ताई आजही आपल्या मनामध्ये मातृशक्तीचं, करुणेचं आणि ज्ञानाचं प्रतीक बनून राहते. म्हणून आपण दुसऱ्या माळेच्या मानकरी म्हणून आपण संत मुक्ताबाईंना विनम्र अभिवादन करूया. त्यांच्या विचारांची प्रेरणा आपल्या जीवनामध्ये आकलन करूया आणि इथंच थांबतो. तर आपण उद्या भेटूया. तोपर्यंत आपल्यासाठी शुभ दिवस. जय भीम. नमो बुद्धाय.